नवेगाव बांध बस स्टॉपजवळ मोबाईल दुकानात एकाच आठवड्यात दोनदा चोरीचा प्रयत्न, नागरिकांमध्ये संताप. नवेगाव बांध येथील बसस्टॉप परिसरात असलेल्या मोबाईल दुकानात केवळ एकाच आठवड्यात पुन्हा एकदा चोरीचा प्रयत्न झाल्याची घटना नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा घडली. या घटनेमुळे परिसरातील व्यापारी व नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली असून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दुकान मालक कुणाल तरोने यांनी दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी मागच्या बाजूने दुकान फोडून आत प्रवेश केला. सर्वात अगोदर त्यांनी दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरा बंद करून नोंद होऊ नये याची काळजी घेतली. मात्र यावेळी आश्चर्यकारक बाब अशी की दुकानातून एकाही वस्तूची चोरी करण्यात आली नाही. त्यामुळे यामागे चोरट्याचा नेमका उद्देश काय होता हा प्रश्न निर्माण झालाय. याआधी केवळ आठवड्यापूर्वीच याच दुकानात घडलेल्या चोरीच्या घटनेत चोरट्यांनी तीन मोबाईलची चोरी करून पसार झाले होते. पोलिसांकडून अद्याप त्या चोरट्यांचा शोध लागलेला नसतानाच पुन्हा एकदा अशा प्रकारची घटना घडल्याने व्यापारी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की रात्री पोलीस गस्त जवळजवळ नसल्यामुळे चोरट्यांचे मनोबल वाढले आहे. वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटना थांबविण्यासाठी पोलीस प्रशासनाने तातडीने गस्त वाढवावी, सीसीटीव्ही व्यवस्थेवर देखरेख ठेवावी व चोरट्यांचा तातडीने शोध घ्यावा अशी मागणी नागरिक व व्यापारी वर्गाकडून होत आहे. आठवडी बाजारादरम्यान वारंवार नागरिकांच्या मोबाईलच्या चोरीच्या घटना घडत असताना आता चोरांचा कल मोबाईलच्या दुकानांकडे वळल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकाटे, झी इंडिया चोवीस तास, गोंदिया.